म्हणतात की विठ्ठल हा दोन्ही क कटे कम कमरेवरती हात ठेवून का उभा आहे? कारण तो तात्काळ आपल्या भक्ताचे दुःख निवारण करण्यासाठी तो येत असतो. विठ्ठल नावाडा फुकाचा, आळविला साठी वाचा, कटी कर जैसे तैसे, उभा राहिला न बैसे, न पाहे शिदोरी, जाती कुळ न विचारी, तुका म्हणे भेटी, हाक देता उठा उठी. तर आपल्या वाणीने जर आपण विठ्ठलाला आळविले, विठ्ठलाची प्रार्थना केली तर लगेच तो आपल्या मदतीसाठी धावून येतो आणि हा भवसागर तरून जाण्यासाठी हा फुकटचा नावाडी बनतो. म्हणजे बघा, विठ्ठलाचा आपल्या भक्तावरती किती प्रेम आहे. त्याकरिता हा देव कटेवर हात ठेवून जसाच्या तसा पुष्कळ दिवसापासून उभाच उभा राहिलेला आहे. कायम सज्ज असून तो कधीही विश्रांतीसाठी बसत नाही. हा भक्ताच्या पापुण्याची शिदोरी पाहत नाही. तसेच तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या कुळाचा आहे, कोणत्या धर्माचा आहे याचीही तो चिकित्सा करत नाही. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, त्याच्या नावाने नुसती हाक जरी मारली तर आपला विठ्ठल त्या विठ्ठल भक्ताला भेटीसाठी त्वरित येतो. आणि म्हणून दोन्ही हात कमरेवरती ठेवून तो सज्ज आहे, कधी विश्रांतीसुद्धा करत नाही. रामकृष्ण हरी.